चला तर मम्मीचे काही अनुभव आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करायचे होते तिला.
मला ना 2-3 दिवसापासून बोलायचं होतं तुमच्याशी सगळ्यांशी.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला बऱ्याच ताईंचे काल कमेंट होत्या की मम्मीकडचं घरचंही थोडंसं शूट कर. तर चला सईला शाळेत घ्यायला जायचं होतं तर मामासोबत, कारण सौरभ भाऊ आहे ना आणि बहिणी गेल्या आहे वणीला दर्शनाला आणि मग सौरभ भाऊ आणत असतो कारण मिस्टर ड्युटीला जातात आणि मम्मी आणत होतं सईला घ्यायला मम्मीकडे. आणि बऱ्याच त्यांना मम्मीशी म्हणजे मम्मीच्या गप्पा सगळ्यांनाच आवडतात, मम्मीसोबत बोलायचं होतं, बघायचं होतं. चला मम्मी काही तुम्हाला थोडीशी माहिती सांगते, तिचे काही अनुभव आहे ते शेअर करते, तर नक्कीच व्हिडिओ स्किप न करता बघा आणि सगळ्यांनाच आवडेल तिची माहिती. चला
आमचं घट दाखवून ताईंना, आम्ही घट बसवलेले आहे, कशी देव मांडलेले कसं काय ते सगळ्या ताईंना दाखवते. बरोबर ताईंना आवडतं माझं, त्याच्यामुळे मला पण त्यांना दाखवायला आवडतं. आणि नवरात्रात पण मी ताई म्हणजे तुपाचा पण दिवा लावलेला आहे आणि तेलाचा पण दिवा लावलेला आहे. मी नवरात्रात पण दोन दिवे लावते, जसे मी घरात कंपल्सरी लावते त्याच पद्धतीत नवरात्रात पण मी लावलेले आहे. आणि मी ते पण एक बघितलं होतं, माहिती बघितली होती का नवरात्रात पण तुपाचा दिवा लावलेलं, म्हणजे इतर दिवस जाऊ दे ज्या त्यांनी नसेल जमत त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, पण हे नवरात्रात पण तुपाचा दिवा जर लावला ना तर ते पण फळ खूप छान आहे आणि खूप छान आपल्याला अनुभव पण येतात. आता एका ताई म्हणजे आता तुम्ही परवा कालचा व्हिडिओ बघितलाच असेल दुकानाचा, त्या ताई माझ्या म्हणजे मैत्रीणच आहे माझ्या आणि त्यांनी दुकान टाकलं, तुम्ही बघितलं सगळं देवाच्या वस्तू होत्या त्याच्यात. आणि त्या ताई माझ्यासाठी आदल्या दिवसापासून आलेल्या होत्या मला मदत महालक्ष्मींचं करायला, आणि त्या पण इतक्या उत्साह आणि इतक्या फ्रेश आल्या होत्या का त्या सुद्धा मला बोलताय जसं तुमच्याकडून महालक्ष्मी जशा कार्यक्रम झाला आणि तुमच्या घरून जशी मी माझ्या घरी आले तसे मला खूप अनुभव आणि खूप चांगलं चांगलं घडत गेलं आहे. म्हणजे ते ऐकून पण मग मला पण असं वाटलं का माझ्या महालक्ष्मीची कृपा त्यांच्यावर पण झालेली आहे. आणि त्यांनी पण त्यांचं म्हणजे मनातलं सांगितलं का खरंच ताई मला खूप अनुभव आला आहे, मी दरवर्षी येणार आहे महालक्ष्मींसाठी. काकूंना इतका आनंद झाला, काकू म्हणते जसे मी महालक्ष्मीपासून आले ना म्हणे, जशी पहिल्या दिवसापासून पण मला चांगले संकेत आलेले म्हणे सगळे, जेवढे जेवढं वाज घडत गेलं ना म्हणे त्या. आणि दुकानाचं म्हणे आधी आमच्या मनात पण नव्हतं म्हणे, पण अचानक म्हणे आम्हाला काय देवीचीच कृपा म्हणे. आणि त्यांचं दुकान पण खूप छान एरियात, एका ताईने मला त्या एरियातल्या फोन केला होता काल, त्यांना माझ्याशी बोलायचं होतं, त्या माझ्याशी बोलायसाठी त्या दुकानावर गेल्या होत्या, त्यांनी पण खरेदी देवाची केली तिथून.
तर त्याला पण माझ्याशी बोलून खूप छान वाटलं आणि त्या ताई बोलल्या मी मागच राहते, जर परत कधी आल्या तर नक्की भेटा. तर मी त्यांच्याशी नक्की भेटल, आले तर नक्की भेटणार आहे. पण आता योग कधी आता परत यायचे ते सांगू नाही शकत, पण आल्यावर तर भेटल त्या ताईंना, कारण त्यांना पण त्यांनी त्या ज्या बोलल्या ना त्यांचं बोलणं ऐकून मला पण खूप छान वाटलं का खरंच आपण जायच्या आधी आदल्या दिवशी टाकायचं होतं, पण त्या दिवशी ना मग घट बसवायचे आणि तुम्हाला माहिती आहे देवाचं सकाळपासून आवरायला 2-2.5 तास निघून जातात आणि तिथून पुढं मला त्यांच्या कार्यक्रमाला पण जाणं गरजेचं होतं. आणि मग म्हटले आता एवढ्या धावपळीत मी गेले नाही तर खास कार्यक्रमाला मी साक्षीला आणि सौरभला लावणार होते, पण मग साक्षी बोलली नाही तुम्ही जाऊन या, कारण तिला पण आहे ना तिच्या माहेरी जायचं होतं, तिथं पण आहे ना देवीचा सोहळा असतो दरवर्षी आणायचा कार्यक्रम असतो. तर ती बोलली का मी पण तिथं जाणार आहे, मग वेळ होईल असं. मग तिला म्हटले तू जा कार्यक्रमाला, मग मी नाशिकला जाते, असं आमचं ठरलं वेळेवर. नाही तर नक्की मी सांगितलं असतं का मी नाशिकला पण येणार आहे त्या कार्यक्रमाला. आणि त्यांचं दुकान पण त्या ताई बोलल्या का खूप चालेल म्हणे त्यांचं दुकान, कारण आमच्या तेवढ्या एरियात ते एकच दुकान झालंय आता आहे, पण ते रस्त्याच्या साईडला आहे, त्याच्यामुळं त्यांचं दुकान 100% चालेल म्हणे. त्याच्यामुळं त्यांना पण म्हणजे त्यांचं आता काहीतरी आपण व्यवसाय टाकलाय आणि चालणार आहे म्हटल्यावर आनंद प्रत्येकाला होतो. आणि त्यांचं दुकान मी बघितलं खूप छान आहे, वस्तू पण खूप छान आहे. मी त्यांच्या इथून कापूर आणि अगरबत्ती वगैरे आणली, मी तीच वापरते आणल्यापासून, पण खरंच खूप सुगंध पण आहे आणि छान वाटलं का काहीतरी क्वालिटीमध्ये बदल आहे. आणि वस्तू पण म्हणजे मला आवडली, कारण जी मी डबी का म्हणजे मी भीमसिंग कापूरच वापरते घरामध्ये, शक्यता भीमसिंग कापूरच असतो. आणि भीमसिंग कापूरमध्ये मी जे इथून जी डब्बी आणायची ना ती मला 175ला बसायची. त्यांच्याकडले डब्बे म्हणजे तुम्हाला मी दाखवते, आता या डब्बे आणलेले याच्यात तुम्हाला आता फरक कळत असेल. मी आता हे ना ही जी डब्बी इथून आणलेली ही मला 175ला पडलेली आहे आणि ही डबी ही मला त्यांच्या 160लाच पडलेली आहे. त्याच्यामुळं मला तिथं पण लगेच क्वालिटी पण एक बेस्ट आहे आणि वरून मला आवडली पण, तर मी लगेच घेतली. आणि वरून त्यांना सांगितलंय मला दर महिन्याला पण पाहिजे राहील, कारण मला भीमसिंग कापूरच घरात आवडतो, चांगला असतो म्हणता. त्याच्यामुळं पण मला लगेच प्राईजमध्ये पण आणि क्वालिटीमध्ये पण लगेच फरक कळाला का खरंच म्हणजे ही महाग पडली मला आणि ही स्वस्त पडली त्यांच्याकडून आणि क्वालिटी पण चांगली आहे त्यांची. मी त्यांच्याकडून धूप वगैरे पण आणलेलं आहे, अगरबत्त्या वगैरे आणलेल्या आहे त्या दिवशी, म्हणजे सामानाचं पिशवीतच आहे आणि तिथंच वापरते मी देवाला, त्यांचंच धूप वगैरे वापरते मी देवाला. आणि मंदिर पण छान आहे माझं, फ्रेश वाटतं असं मला पण इथं आलं का असं वाटत नाही पटकन दुसरीकडे जावं, माझा पण वेळ खूप जातो इथं.
चला तर मम्मीचे काही अनुभव आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करायचे होते तिला.
मला ना म्हणजे 2-3 दिवसापासून बोलायचं होतं तुमच्याशी सगळ्यांशी, का काही काही संकेत पण खूप छान असतात आणि त्याच्या तुमच्या संग पण मला सांगूशी वाटलं. आज प्रियंका नेमकं सई म्हणजे त्या ताई पण आलेल्या आहे, पाहुणे वगैरे असतात त्याच्यामुळे तिला जास्त जमत नाही आता यायला. पण आज सईला घ्यायला शाळेत कोणी नव्हतं त्याच्यामुळे सौरभ पण आज वणीला गेलेला आहे ना, साक्षी सौरभ, नाही तर आज साक्षी सौरभच आणतात सईला शाळेतून. पण आज मग तिला यायला लागलं, मग ती सईला घ्यायला आली आणि सई आली नाही तर लगेच झोपली. तिला म्हटले थोडी झोपू दे आणि मग तिला झोपात नको नेऊ. मग त्या वेळेत तेवढा वेळ भेटलाय तुमच्याशी बोलायला मला, तिला पण जायचंय. तर मी तुम्हाला खरं सांगते, मला म्हणजे देवाचे खूप इतके अनुभव आलेले का असं वाटतं का आपल्या संग आहे एक परमेश्वराची कृपा आहे आपल्यावर. कारण तुम्हाला तर माहिती आहे माझं साधं म्हणजे साधं सिंपल असतं, काही मला देखावा करणं आवडत पण नाही आणि जे आहे ते मन मोकळ्याने करायचं. मी हा विचार करत नाही का काही चुकतंय का काय बरोबर आहे, तर एवढा मी पूर्ण विचार नाही करत. पण जे आपल्या मनात जे वाटलं ना ते मग मी मन मोकळ्याने सांगून देते असं. आणि असं वाटतं आपण सांगितलं आणि दुसऱ्या ताईंना पण फरक पडला तर त्याच्या चांगलंच आहे ना. का आपल्याला जे माहिती आहे, आपल्याला ज्याच्यापासून चांगलं वाटलंय ते आपण दुसऱ्या संघ पण शेअर केलं पाहिजे. त्यांचं बी चांगलं झालं तर देवाची कृपा आपल्याला अजून जास्त भेटते. तर तुम्हाला माझ्या महालक्ष्मींचं पण सांगते, तर त्या ताईंवरून सांगते. आता ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितलाय त्यांचं सांगते. तर काय झालं, त्यांनी येताना ना दोन आहे ना अशा मला बर्फीच्या बॉक्स आणलेले होते देवींसाठी, दोन्ही देवींसाठी आणलेले होते. आणि त्या माझ्या म्हणजे त्या ना सकाळ मला वाटत पण नव्हतं त्या एवढ्या लवकर येतील, पण खरंच त्या सकाळी सकाळी 8ला माझ्या घरात हजर झाल्या स्वयंपाकाच्या वेळेस. आणि मला तुम्हाला खरं सांगते, त्या ताई फार मला सगळं आवरसतो आणि त्यांची काय इच्छा म्हणजे मी फक्त म्हटले थांबा तुम्ही आज, नका जाऊ उद्याचा. त्यांच्या मनात त्यांनी म्हणजे त्या सहकुशीने पण आणि आनंदाने पण राहिल्या. त्यांना पण झालं मन, त्यांना पण देवीची कृपा का त्यांनी त्या थांबल्या आणि त्यांना पण म्हणजे खूप छान वाटलं. रात्रभर त्या इथं झोपल्या पण, मुक्कामी पण राहिल्या. आणि जशा सकाळी इथून म्हणजे गेल्या ना त्या, तर काय झालं, आम्ही दुसऱ्या दिवशी 4 वाजता महालक्ष्मीचा आवरत असतो, त्याच्या आधी ना म्हटले 1-2 तास आहे ना आपण तिथलं थोडंसं बघू, म्हणून मी प्रसाद द्यायला गेले. ऋतूचा नवरा पूजा ते आले होते, तर म्हटलं त्यांना प्रसाद देऊ, म्हणून प्रसाद द्यायला गेले. तर मी सांगते तुम्हाला म्हणजे खरं आम्हाला पण काही काही संकेत खूप छान भेटतात.
त्याच्यामुळे मी ते तुम्हाला शेअर करते. तर काय झालं, आम्ही ते मिठाया बघितल्या, मी त्यांच्या एका खोक्यातली मिठाई मग मी पूजाला, ऋतूला आणि त्या जाव्यांना दिली आणि दुसऱ्या मिठाईचं खोकं थोडंसं साईडला होतं. तर मी म्हटले जाऊ दे आता तिथं आपला हात नाही पुरत आहे, आपण नंतर काढू त्या सावरता मी ती मिठाई उचलू म्हणून तो पूर्ण बॉक्स होता. आणि एकच तास झाला आणि आम्ही सगळं म्हणजे आता म्हटले आता उठायचं टाइम झाले देवीचं, तर आम्ही गेलो म्हटले आवरून घेऊ सगळं. तिथं गेलो तर ती मिठाई पूर्ण वरडून खाल्लेली होती आणि एका पेड्याचा तुकडा बाळाच्या समोर अर्धा पडलेला होता. मला ते बघून डायरेक्ट माझे डोळे भरून आले होते. तर हे कसं होऊ शकतं, मागे तर काही येणार नाही ना, मांजर येणार ना काही आपल्या घरात दुसरी वस्तू आहे आणि लहान मुलगा त्या कोपऱ्यात जाऊ पण शकत नाही, का आपण स्वतः पण त्या कोपऱ्यात एवढा लांब नाही घेऊ शकत वस्तू.
त्या कोपऱ्यात जातच नव्हते कोणाला.
हा, कोणाला जाताच येत नव्हतं कारण वस्तू सगळ्या मांडलेल्या होत्या,
आणि असं काही मांजर वगैरे येणं ते पण नाही, कारण एक पण वस्तू अशी हललेली नव्हती.
हल्लेली नव्हती ना. आम्ही सगळे इथं हॉलमध्ये होतो आणि देवी तुम्हाला माहिती आहे मागच्या रूममध्ये देवाच्या घरात बसवलेल्या होत्या.
हो.
आणि मला खरं सांगते ताई, म्हणजे ते बघून मला माझ्या डोळ्यात डायरेक्ट पाणी आलं का असं कसं होऊ शकतंय एवढं साक्षांत दिष्टावा दिला.
आणि वहिनी पण सांगत होत्या ना, साक्षीने पहिल्यांदाच बघितलं,
आणि त्याच्यात साक्षी, हा आणि साक्षी तर पहिलाच टाइम होता. साक्षी म्हणे अहो ताई, मम्मी म्हणे मी स्वतःच बघितलं तर ती मिठाई आपण उचललीच नाही, ती मिठाई कशी काय खाऊ शकतं. म्हटलं काय माहित आता हिला खूपच मोठं, खरंच खूप मोठा चमत्कारच झाला असं वाटलं.
अंगाला काटा होता डायरेक्ट मला बघून.
मी शेअर नव्हते करणार, म्हटलं जाऊ दे देवीने खाल्ले आपलं, पण मला तुमच्या संग खरंच शेअर करूशी वाटलं, कारण त्या ताईंमुळे शेअर करूशी वाटलं. आणि मी त्या ताईंना इतकं आनंदात फोन केला, त्याच दिवशी फोन केला, त्याच मिनिटाला म्हटले अहो तुम्ही जी मिठाई आणली होती ना म्हटले ती मिठाई आहे ना म्हटले अर्ध्या म्हणजे खोक्यामधून आहे ना 2-3 वड्या अशा आहे ना अर्ध्याला खाल्लेल्या आहे म्हटले डायरेक्ट. आणि आम्ही म्हणजे एकच तासापूर्वी बघितलं होतं का पूर्ण, आणि अर्धी मिठाईचा तुकडा डायरेक्ट बाळापायी पडलेला होता.
आणि बाळाची इथं पडेल होतं.
म्हटलं आणि त्या साईडला कोणाला जाता पण येत नव्हतं. त्याच्यामुळे मला असं म्हणजे त्यांना मी जेव्हा सांगितलं ना त्या मला वरून मला म्हणतात तुम्हाला सांगू का मी जशी घरात माझ्या पाऊल दिलाय ना म्हणे आल्यापासून माझ्या घरात एक एक चांगले संकेत होऊ राहिले म्हणे आणि सगळं चांगलं घडू राहिलं म्हणे, जसं मी तिकून आल्यापासून मला पण काहीतरी अनुभव येऊ राहिलाय म्हणे. म्हटले तुम्ही मन मोकळ्याने आणि खूप हौशेने श्रद्धेने आल्या होत्या, मनापासून आल्या होत्या. ते पार त्या ताईंनी खरं सांगते का त्यांनी माझ्या भांड्याला सुद्धा मदत केली. त्यांनी मला भांडे घासू लागल्या माझ्या संगे, माझ्या पोळ्या लाटू लागल्या, सगळ्या स्वयंपाकात सहभागी झाल्या. म्हणजे जे काम असू ते पण काम मला त्यांनी मदत करू लागल्या आणि ते पण खूप हौशेने करू लागल्या असं. आणि त्यांना खरंच देवी आईने प्रसाद दिला. आज त्यांचं दुकान पण खूप छान एरियात सेटल झालेलं आहे आणि खूप चालू आणि खूप प्रगती हो त्यांची. आपली तर देवीच्या चरणीच प्रार्थना आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हणजे मला असं वाटलं का खरंच सांगू असं का काय.
कारण ते हळदी कुंकवाच्या याच्यावर पण एकदम असे एकदम उठेले होते.
हां, आणि दरवेळा काय होतं हळदी कुंकाच्या कोयऱ्या आम्ही म्हणजे काही कोयऱ्या आम्ही काय करतो, साड्या जेव्हा नेसवतो ना तेव्हा हळदी कुंकाच्या कोयऱ्या त्यांच्या खाली पिढ्याखाली पाटाखाली असं ठेवतो ना, तर ह्या वेळे आणि आम्ही तसंच ठेवलं. पण दरवेळा काय करायचे असे बोटाचे चिन्ह ओठायचे, पण ह्या वेळे म्हणजे साक्षी पण म्हणते, मम्मी असं कसं होऊ शकतं का, मी पहिल्यांदाच असं बघते. त्याच्या डायरेक्ट पावला उठून आणि पावलांना डायरेक्ट बोटाच्या निशाण आल्या होत्या यावेळी कुंकाला. मला ते आणि असं म्हणजे एकदम छोटे छोटे पावलं तर होते, पण तिथं बोटाचे चिन्ह ते पाहून आहे ना असं मला डायरेक्ट काटा आला होता अंगाला, का असं कसं घडलं यावर्षी.
एकदम स्पष्ट दिसत होतं ते.
म्हणजे या वर्षी तर खूपच आपलं असं समाधान झालंय का या वर्षी तर आपलं खूप देवीची तर खूपच छाया आपल्यावर झाली आणि देवीला म्हणजे असं उत्साहाने झालेला आहे देवीचा कार्यक्रम आपल्या पण.
कारण दरवेळेस पप्पा पण नसायचे ना, ह्यावेळेस पप्पा पण होते म्हणून.
हा, आणि देवीचा चमत्कार असा का दरवर्षी पण जे ते प्रियंकाचे पप्पा राहत नसायचे आणि कुठंतरी मन नाराज एवढं पण करायचो, पण मान कुठंतरी असं मन माझं नाराज व्हायचं का आपले म्हणजे जेवढा कार्यक्रम जेवढं करता आणि जो आपला मेन करणार आहे तोच इथं नाही, असं आपले मिस्टरच आपल्या इथं नाही, सगळं आहे आपल्या नातेवाईक सगळं आहे, पण आपल्याला पण आजचं वाटत होतं का आपल्याला जोडीने आरतीचा मान भेटावा, आपली पण जोडीने आपल्या हातून आरती व्हावा. आणि खरं काय सांगते, प्रियंकाच्या पप्पांना सुट्टी मिळणारच नव्हती, कॅन्सल झाली होती, कारण अचानक त्यांनी सांगितलं सुट्टी भेटणार नाही तुम्हाला, आता तुमची सुट्टी डायरेक्ट दिवाळीत लोटलेली गेली आहे. फॉर्म पण दिवाळीचा भरला, खरं सांगते दिवाळीचा फॉर्म पण भरून दिला सुट्टीचा, का मला दिवाळीत जाऊ दे, मग आता नाही आहे तर मग मला दिवाळीत या तारखेला द्या, तर मला दिवाळीला तरी जाता येईल असं. तर ठीक आहे म्हणे जाऊ दे, आता नाविलाज असतो काही नोकरी करायची म्हटले तर. तर मग नाही, मग ते बोलले का नाही मला नाही बड्डे, आम्हाला आम्ही तुम्ही बड्डेचं बघितलंच, आम्हाला खूप हौशीने बड्डे करायचा होता त्यांचा, पण आमचं पण नाराज झालं का नाही होऊ शकला 50वा बड्डे, पण आपलं जाऊ दे आता सुट्टी हां झाला.
नाही होणार असं पण झाला.
मग घरातल्यांचा आमचा मूड गेला होता का जाऊ दे आपण सरप्राईज देणार होतो, पण ते पण नाही शक्य होऊ राहिलं. पण काय देवीची कृपा, ती महालक्ष्मीच कृपा म्हणा, का त्यांनी एकाच दिवसात अचानक त्यांनी सहज विचारलं तर अचानक मशीनला तिथं काम नव्हते 8-10 दिवस, तर त्यांनी सांगितलं का 8 घंटे ड्युटी आहे, 8 घंटे 8 दिवसासाठी. तर सहज प्रियंकाचे पप्पा बोलून गेले, मग जर लई लोड नाही तर मला सुट्टी देता का? ते बोलले घेऊन टाक सुट्टी. म्हणजे ते सुद्धा आम्हाला सरप्राईज देणार होते का मला अचानक सुट्टी भेटली, त्यांना इतका आनंद झाला. ते आम्हाला सांगतच नव्हते 2 दिवस का मला सुट्टी भेटली, ते बी आम्हाला सरप्राईजमध्ये ठेवणार होते. पण एक दिवस काय झालं, त्यांना राहवणच, ते बोलता बोलता म्हणे अरे काही नाही मला देवी प्रसन्न झाली म्हणे, गणपतीचा फोटो पाठवला तुम्हाला, गणपती प्रसन्न झाला मला. म्हटलं काय झालं तुम्हाला, मला वाटलं काही काय असेल त्यांना काही स्कीम कंपनीची भेटली असेल काही, असं माझा गैरसमज झाला. पण ते त्यांचा चेहरा असा आनंद बघून मी म्हटले काही तरी भानगड आहे तुम्ही मला सांगाच. मग ते बोलले का मला सुट्टी भेटली म्हणे, मला सुट्टी भेटली म्हटल्यावर आम्हाला एवढा आनंद झाला, तुम्हाला खरं सांगते का मला असं झालं का आपला गणपती राया आणि आपली महालक्ष्मी आपल्याला प्रसन्न झाले, त्याच दिवशी प्रसन्न झाले असं मला वाटलं.
पोहोचली का? हॅलो हॅलो, पोहोचले का?
ज्या दिवशी प्रियंकाचे पप्पा येणार आहे त्या दिवशी मला असं वाटलं की माझी आई माझ्यावर प्रसन्न झाली आहे.
बसमध्ये का?
आणि खरंच सांगते खूप छान कार्यक्रम झाला आमचा महालक्ष्मींचा पण. भरपूर ताईंच्या कमेंट पण होत्या का तुमचा कार्यक्रम खूप छान झाला ताई.
आता येतोय का?
आणि खरं सांगते का त्यांचीच कृपा आहे आणि त्यांचाच आशीर्वाद आपल्यावर आहे. आणि आता प्रियंका पण तुमचं सगळ्यांचे तुमच्या पण कमेंट खूप छान असतात त्या प्रियंकासाठी. तुम्ही एवढे सपोर्ट करता, असं वाटतं कुठेतरी तुम्ही पण प्रियंकावर खूप असं प्रेम करताना दिसता, आईसारखं जीव लावताना दिसता, समजून सांगताना दिसताना, ते बघून पण खूप आनंद वाटतो. आणि मला तुमच्याशी एवढंच खूप म्हणजे 2-4 दिवसापासून बोलायचं होतं, पण मला प्रियंका येत नव्हती, त्याच्यामुळे बोलता येत नव्हतं. तिला म्हटलं आता तुझं म्हणजे थांब, सई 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 उठोस तो आपण, मला ताईंशी बोलायचं आहे, बोलून घेते.
काही त्यांनी सांगितलं दीदीला शूट करायला लावा आणि मला पाठवण मग काय घरातलं काय केलं तर.
हां. हो, नेमकं आज नेमके साक्षी सागर सौरभ काही सईला आणायला नव्हते त्याच्यामुळे. आणि आम्ही सई तिने गाडी घेतली आहे, पण मी सईला अजून तिच्या गाडीवर नाही बसू देते. खरी भानगड मी सईला ती नाही तर ती नाही हिंमत करते का मी सईला जाते आणायला गाडी घेऊन, पण मी नाही जाऊ देते अजून, थोडी ट्रेन होऊ द्या. मी म्हणते तू जा एकटी, पण सईला नाही न्यायचं, कारण आता ना खूप गर्दी आहे बाजारात आमच्या इकडे. आता देवीचे तुम्हाला माहिती आहे भरपूर गर्दी असते, ट्रॉफिक इतकी असते का गाडी वळवता पण येत नाही. त्याच्यामुळे मी सईला तिला अजून नाही नेऊ देणार आहे थोड्या दिवस. जेव्हा परफेक्ट ट्रेन होईल तेव्हा मी सांगेल तू जा सईला आणायला. पण आता सध्या मिस्टर तिचे नसता सईला आणायसाठी, आणि मग तिला सांगत राहते का काही नाही, सौरभ आणि साक्षी जाईल गाडीवर घेऊन येतील. पण आज ते वणीला गेले, त्याच्यामुळं मग ती आली सईला घ्यायला. आणि त्या सई लवकर आज झोपली ती थोडीशी पटकन. मग तिला म्हटलं आता सई उठली का मग तुझा. तर सगळ्यांना माझा नमस्कार. मला
पोचले ते वणीला.
पोचले का? त्यांचा फोन आलता का? सौरभ साक्षी पण वणीला पोचले, कारण मीच म्हटले जा आज काही गर्दी खूप राहील, पण मग जा म्हटले वणीला.
होईल थोडं लांबून किंवा ना होईल तर होतं दर्शन, होतच गर्दीत वेळ लागतोच.
असं कारण मग नवरात्र आहे ना, आता मला तर नाही जमलं, पण त्यांना म्हटले तुम्ही जाण, ते गाडीवर गेले ना, बसला खूप गर्दी आहे तिथं पण.
म्हणून फोन केला गाडीवर गेले म्हणून <laughs> पोचले.
हा त्यांना वाटलं नाही, मी म्हटले होते ना.
खालूनच बसने जायचे खालून,
हा का? मी त्यांना जाता नाही म्हटले होते ना का जरा हळू जा, गर्दी राहील, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचाच फोन आला होता पोचला असं.
बसमध्ये ते चला आता मी पण निघते घरी. आता हिला दीदीला सोडवायला लाव, कारण उठत.
हा दीदीला.
तर सैला आहे ना मामा पण आणतो, सागर मामा आहे ना मग अंशुला आणि सैला घेऊन येतो. तर मग आज सौरभ भाऊ नव्हता, सागर मामानेच घेऊन आला. मग कधी मामा नसला की मग सौरभ जाता असं चालू असतं. आणि आता घरी आले तर खारी खोबरं फोडण्याचं चालू होतं. बाळ मस्त झोपले होते तर मी पण थोड्या वेळ फोडू लागली. आणि त्यानंतर सगळ्यांचा चहा वगैरे झाला, मस्त पॉपकॉर्न केले आणि छान मस्त मेनूही केला आहे. पण व्हिडिओ खूपच मोठा झाला असता, त्यामुळे मी उद्या तुम्हाला शेअर करते. चला कसं वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.